नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहे सगळे? बरे आहेत ना? चला आज आपण तांदळाची भाकरी बनवूया. उकडं काय
उकडीच्या तांदळाच्या भाकरी.
उकडीच्या तांदळाच्या भाकऱ्या. हा स्पेशल व्हिडिओ मी काढते. का काढते तर मी आता बिर्याणीचा व्हिडिओ तर बनवला, पण ते खूप मोठा होता आहे, तर त्याच्यासाठी मी स्पेशल उकडीच्या तांदळाचा हे पण आम्ही बिर्याणी बनव, ह्याचा तर व्हिडिओ मी बनवलेला आहे.
दाखवून घ्या ते एकदा काय काय झालं.
हे बघा, वा, ही बिर्याणी आहे, हे कोलंबी आहे, ह्याची मी रेसिपी बनवली आहे. आणि आपल्याला उकड्याचं तांदूळाची भाकरी ते बनवायचे आहे आणि ते मला येत नाही, पण मी वहिनींकडून तर मी शिकते, तर मला शिकायला खूप आवडेल. तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. तर हे गरम पाणी केलेलं आहे. हा आता मीठ टाकले, ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. ठीक आहे, तर चला बघूया. हे बघा, हे पाणी उकळी होते. उकळी म्हणजे हां
हा, उकळी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तसं तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ टाकायचं. बघा, उकडाच्या तांदळाचं भाकरी बघू शकता तुम्ही. आता हे मला पण बघायला खूप आवडेल आणि शिकायला पण खूप आवडेल एकदम. तर तुम्हाला पण आवडेल एकदम, तर तुम्ही नक्की लाईक करा, फॉलो करा आणि असे तुम्हाला छान छान रेसिपी बघायला भेटतात. मी पकडते, पकडू.
हां बेटा, थांब.
हे बघा, हे सगळं मी नाही माझे माझं असं आम्ही असं जास्त करून तांदळाच्या भाकरी नाही खात आम्ही, पण शिकायला मला आवडेल आणि मी बनवेन. हे बघा, खूप छान बनते. हे बघा, आता हे थंड होऊन द्यायचं.
असं
आता हा बघा, हे पीठ मी ह्या फा पायामध्ये काढून घेते, बघू शकता तुम्ही.
पहिल्यांदा पूर्ण मिक्स करून घ्या. हा, ते पीठ असं राहायला नको, पूर्ण मिक्स करून घ्या.
हम्म, हम्म. हां ठीक आहे, चालेल. हे बघा, आता हे गरम आहे तर ह्याला चमच्यानेच असं मॅश करून घ्यायचं आहे.
लसूण,
बघू शकता एकदा.
मिरची मिरची वाटून घ्या.
हे बघा, आता थोडंसं थंड होत आलंय, तर आपल्या ह्याला गरममध्ये थोडंसं मळायचं आहे. मला गरम चालेल.
हां चालेल, पण असं भात भाजतील सांभाळून.
हां पोहते पण पोहते, हां हां पोहते जरा. तर हे बघा, मी कधी म्हणजे कधीच नाही केली भाकरी, केली पण अशी नाही केली जरा.
गॅस चालूच ठेवायचा.
हे बघा,
गॅस बंद करते.
हे बघा, आता हे थोडंसं तरीसं पोहतं एकदम, पण हे एक जीव करायचा ह्याचा एकदम.
हळूहळू घ्यायचं, थोडंसं थंड झालं की करायचं.
दमा दमाने करते, पोहते थोडंसं.
हात लावायचं पाण्याचा का नाही?
लावू शकता, लावू शकता.
लावू शकतो ना.
हं.
आता हे पाण्याचा मी हात लावते, हे बघू शकता. तवा ठेवायचा आहे आता का नाही?
काय? हां, ठेवूया ना आपण.
अजून अजून मळायचं आहे पीठ.
पीठ चांगलं सॉफ्ट एकदम मळून घ्यायचं. पाणी लावा वाटलं तर पाणी हवं असेल तर. पीठ चांगलं मळलं की भाकरी चांगल्या होतात.
बघ ऐका हा, वहिनी काय बोलतात, पीठ चांगलं मळलं की भाकऱ्या चांगल्या होतात. आता आपल्या हे चकला बेलना असं लाटू शकतो आपण एकदा. ह्याचं आहे ना उकरा, म्हणजे ह्याचं मोदक पण छान होत्या ना.
हो, मोदकसाठी पण असंच करावं लागतं.
हम्म ते बघा मोदकसाठी पण खूप छान पीठ आहे आणि नक्की आपण एक दिवशी मोदक बनवू. हे पीठ बघून मला असं वाटते की एक मोदक बनावा, तर नक्कीच आपण बनवूया एक दिवशी. हे बघा मळले बघा पीठ चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण हे तवा ठेवला आहे भाकरीसाठी. चला हे बघा आता मी गोळा चांगला घेतलेला आहे. तर ह्याला आता आपण पिठामध्ये बुडवून
आणि एकच बाजू आपण लाटत राहायची, मागे पलटी असं करत नाही राहायचं.
हां असं हे बघा
हां, खाली पिठाची बाजू खालची ठेवून द्यायची. पीठ जर हवं असेल तर खाली घ्या पीठ.
असं
लाटणं जर हे होत असेल ना, त्याला चिटकत असेल तर थोडंसं पीठ घ्या वरती.
अच्छा हां असं बघा एकदम पतली पतली चपा भाकरी बघू शकता. खरंच मला खूप आवडलं. हे मला येत नव्हतं पण मी शिकली, छान वाटते. तुम्हाला कसं वाटते भावानं बहिणीनं तुम्ही पण सांगा आणि तुम्ही पण अशीच रेसिपी शिका. बरं झालं मी वा दादाकडे आली बाबा.
चला आता उलट, हां, खाली पिठाची बाजू आहे ते इथे वरती येईल.
हां आता आता हे बघा तवा आहे, तवावर आता हे आपण जे खालची पिठाची भाजी आहे ती वरती आहे ना, हे बघा हां
वरती बाजूवर. आणि मग हे असं एक साईडला आपण हे असं पाणी लावून घ्यायचं.
पाणी टाकायचं. बघा भाकरी, बघा भाकरी बघा
मोठा गोळा घेतला तरी चालेल.
बघू शकता. आता ही भाकरी मुद्दाम तुम्हाला दाखवते, कारण आता आमच्या गावा साईडला हे सगळं असं होत नाही, जास्त करून ज्वारीच्या भाकऱ्या बांधतात आणि धपा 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 चुली उभा बनवतात. तर हे बघा, बघू शकता एकदा. तो पण मी दुसरी चपाती सॉरी भाकरी बनवते एकदा. हे बघा, तर आता ही भाकरीला मी पलटी मारते. हे बघू शकता एकदा. बघा, नको फुलती फुलती.
थांबा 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 थांबा. हां, होईल होईल, फुगणार ते. थांबा, दाबू नका.
बघा भाकरी पण शिकते मी करायला. आता ही आपली पहिली भाकरी आपली अर्धी फुगली ना अर्धी नाही फुगली,
थोडंसं असं फाटलं ना की मग ते वाफ निघून जाते.
फुगत नाही.
हो,
तर त्याच्यासाठी आपण एक दुसरी भाकरी बनवली आहे.
हे बघा, हे झाले.
हे झाली भाकरी बघा.
इकडे बघा,
हां बघा किती पांढरं फेक पांढरं शुभ्र एकदम, आणि खरोखर सांगते खूप छान आहे. आता हे बघा आपली भाकरी पुन्हा एकदा टाकली मी एकदम.
हे मोठी. एकच.
ठीक आहे, तर ह्याच्या पाणी लावायचं ना ताई, लावू पाणी.
हां, पाणी लावा. भाकरीला लावतो तसंच.
हे बघा असं पाणी लावायचं. बघा मी पहिली बार बनवते भाकरी तांदळाची. ह्याच्या आधी मी बनवायची पण ते कशा जाड बनवायची, एकदम ज्वारीच्या भाकऱ्या बनल्यासारख्या बनवायची. पण हे भाकरी बनवली मला आवडली आणि नक्कीच ही भाकरी बनवून माझ्या आमच्या आप्पाला मी देणार बनवून, कारण की आमच्या आप्पाला तांदळाची भाकरी खूप आवडते आणि मी त्यांची लेक आहे.
थांब,
तर बापासाठी काही ना काही नवीन शिकली तर ती नक्कीच आता गावाला गेल्यानंतर ज्वारीच्या भाकऱ्याच्या ऐवजी मी तांदळाच्या भाकऱ्या करून माझ्या पप्पांना मी देईन, म्हणजे माझे आप्पा. ठीक आहे, आता पलटी मारू.
एकच मिनिट. हां, पहिले असं बघून घ्यायचं.
हां पण thank you so much, तुम्ही मला छान सो एक आता हे पलटी मारून घ्यायची.
पलटी मारून झालं. आता पलटी मारा.
पण पिक शिकण्याच्या माझ्याकडे अपेक्षा आहेत का नाही, म्हणजे आहेत ना, असं नाही की माझ्याकडे शिकाय येत नाही, काहीच नाही.
येस येस,
माणूस शिकाय गेलं तर सगळं काही येतं आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला कसं वाटते कसं नाही नक्की सांगा. आता दोन मिनटं मी स्टॉप करते, जरा थोडीशी भाकरी पचून द्या.
थांबा.
आता आपण हे झालं का बघूया. बघा
घ्या, आता मारा पलटी. मग ती फुगणार. आता फुगणार, बस. नाही, असं आता ती फुगणार.
आता बघा, आता आपली भाकरी टमकीगत फुगणार जरा, पण हे कसं माहिती आहे का, जरा शिकायला पण आपलं हे होतं आहे जरा. आणि फुग ग बाई फुग ग बाई, माझ्या इज्जतचा सवाल आहे ग बाई, मी सुगरण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण तर तू फुगली तर अजून माझं एकदम हे होईल. पण बघा अर्धी फुगली एकदम, पण काय हरकत नाही.
फुगेल फुगेल.
हे बघा, कारण मी पहिली बार बनवते एकदा.
थोडंसं या बाजूला कसं ते फुटतंय ना, त्यामुळे ते
हां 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 तर तुम्हाला कशी वाटते माझी भाकरी, कशी नाही नक्की सांगा. बघा फुगली तशी.
ठीक आहे, एवढं झालं की आता काढून घ्यायचे.
हां बघा
दाखवा दाखवा त्या भाकरी.
बघा ह्या भाकऱ्या तुम्ही बघू शकता, अशा छान छान भाकऱ्या, पांढऱ्या फ्लॅक पाताळ झार भाकऱ्या बघा बघा किती मस्त आहेत.
आणि या संध्याकाळपर्यंत सॉफ्ट राहतात.
आणि ह्या संध्याकाळपर्यंत अशा सॉफ्ट राहणार बघा, हे बघू शकता एकदम बघा. तर तुम्हाला हे अशा भाकऱ्या शिकायला कशा वाटतात कशा नाही नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपली भाकरी बनवली मी आणि शिकायला मला खूप छान वाटलं, मला कसलाही म्हणजे हे नाही.
रक्षिता
आणि खरंच सांगते, मनापासून धन्यवाद बोलते. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता आपण आहे ना ताट बनवते आणि मग तुम्हाला मी दाखवते एकदम की आजचा मेमो काय आहे जेवायचा, ठीक आहे. तर चला आता भाकरी तर सगळ्या बनवून घेते, चार पाच भाकऱ्या छोट्या छोट्या आहेत ते करून घेते आणि मस्तपैकी ताट सजवीन आणि ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे. लाईक करायला विसरू नका. आपल्या वहिनीचं रेसिपी आहे तर सगळ्यांनी वहिनीला शुभेच्छा द्या आणि त्यांच्या कामाला पण शुभेच्छा द्या आणि असं त्या मोहरत जाऊन द्या आणि असंच स्मिताला त्यांनी साथ द्यावं हेच स्मिता कोणतं अपेक्षा आहे. तर आता आपण ताट सजवूया, ठीक आहे. चला बघा ही भाकरी किती आहे, किती आहे, आता फुगती बघा भाकरी, आता बघा बघा आता फुगती या, कितीच म्हणजे स्मार्ट आहे भाकरी पण. हा पण नक्कीच मी आपण घरी आलो ना तर अशी भाकरी बनवून तुम्ही जेव्हा मला भेटाय भेटायचा ना तर तुम्हाला अशी तांदळाची भाकरी मी बनवून खायला घालणार आहे, ठीक आहे. तर चला आता ताट सजूया आपण. हे बघा मी सगळ्या भाकऱ्या केल्या, मस्तपैकी केल्या एकदम आणि मला शिकायला पण खूप छान वाटलं.
घाण केली का?
हे बघा हे कशा भाकऱ्या आहेत बघा, बघितलं ना, अशा भाकऱ्या, अशा अशा भाकऱ्या एकदम ह्या संध्याकाळपर्यंत एकदम नरम राहणार. आणि मी शिकली, मला एवढं छान वाटलं शिकल्यावर, खूप छान वाटलं. हे बघा हे बघू शकता भाकऱ्या, हे बघू शकता असा म्हणजे कागदागत भाकऱ्या आणि एवढ्या छान हे संध्याकाळपर्यंत अशा मुलायम राहतात, अशा मुलायम माहिती आहे.
आले आले
तर बघा कितीतरी छान वाटते हे पाच सहा भाकऱ्या मी केल्या वहिनी. पहिल्या माझ्या दोन भाकऱ्या फुगल्या नाहीत हा, जे ते खरं सांगते, पण बाकीच्या सगळ्या फुगल्या. तर हे बघा हे पहिली मी छोटी लाटली, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती पहिली छोटी भाकरी होती. हे बघा आणि नंतर त्याच्यानंतर हे बघा बनवले, हे बघा आणि खूप छान
आले आले आले.
घरामध्ये को घालणार आहे.
बघा किती छान छान वाटतंय एकदम.
झालं ना, हे टाकलं, हे टाकलं आणि हे पण
हे बघा मला शिकायला पण खूप छान वाटलं आणि मला शिकण्याचा बी उत्सव होता एकदम.
मग फुलवले.
बघा.